नमस्कार मंडळी, तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग मी सुरू करत आहे सकाळचे नऊ वाजता. तर नऊ वाजल्यापासून मी ब्लॉगची सुरुवात केली आहे.
तर चला मग आपण महादेवाचं दर्शन घेऊया आणि आमच्या इथे स्वयंभू महादेवाची पिंड कशी उगम पावली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तर आम्ही मंदिराकडे चाललो आहे. आमच्या घरापासून एक दहा ते पंधरा किलोमीटर लांब आहे आणि तेवढ्या लांबवर आम्ही चाललो आहे. तर असं उंचावर मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. तर तिथे ना स्वयंभू महादेवाची पिंड उगम पावलेली आहे आणि तिथेच मंदिर बांधकाम केलेलं आहे. मंदिराकडे जाताना असं खूप मोठा परिसर आहे, सगळं मोकळं मैदान आणि माळरान आहे. तर त्या माळरानावरती शेती केलेली आहे, बागा लावलेल्या आहेत लोकांनी. आणि आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि तिथेच नारळ पेढे विक्रीला होते, ते आम्ही घेतले. घरूनच मी बाकीचं सामान आणलं होतं, फुलं आणली होती, त्यामुळे तिथं नारळ आणि पेढेच फक्त घेतले. आणि तिथून आम्ही पुढं मंदिरात जाणार आहोत. तर इकडे स्टॉल लावले आहेत विक्रीसाठी, लहान मुलांची खेळणी आणि बाकीच्या वस्तू. तर इकडे खूप असं मोठं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे.
सावलीसाठी मंडप घातलेला आहे त्यांनी. ह्या मंडपामध्येच प्रसाद वाटप होतो, प्रसाद खा घेतात सगळे. आणि इकडे भजन कीर्तन असतं. आणि हे हा आहे समोरचा दरवाजा. तर समोरून असं दिसतं. तर हे आहे विठ्ठल रुक्माईचे मंदिर, छोटंसं मंदिर आहे इथे. तर इथेही आम्ही दर्शन घेतलं. गाभाऱ्यातून नंबर लागलेले असतात, लाईननी जावं लागतं, खूप गर्दी असते. तर आम्ही गर्दीच्या अगोदर गेलो होतो. सकाळी सकाळी लवकर गेलं असल्यामुळे गर्दी काहीच नव्हती. तर दुपारी आणि संध्याकाळी गर्दी खूप होते तिथे, त्यामुळे आम्ही लवकरच गेलो होतो. तर साईडने अशी लाईन असते, लाईननी सर्व लोक दर्शनासाठी जातात मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये दोन तीन पायऱ्या उतरून आतमध्ये जावं लागतं आणि तिथून बाहेर यावं लागतं. तर समोरचा दरवाजा बंद असतो आणि साईडचा दरवाजे सुरू असतात. तर तिथून आम्ही एक पाच मिनिटांनी आम्हाला नंबर आला, लगेच गेलो आम्ही, गर्दी नसल्यामुळे. आणि खूप छान अशी सजावट केली आहे बघा, फुलांनी किती छान सजवलेलं आहे.
खालचं दिसत नाही.
तर इथे स्वयंभू महादेवाची पिंड उगम पावलेली आहे. तर बघा किती छान अशी महादेवाची पिंड उगम पावलेली आहे. तर कोणीही घडवलेली नाही, तर त्याच्यावरती चांदीचं मुकुट बसवलेलं आहे आणि इथेच सर्व पूजा करतात. इथे आल्याशिवाय कोणीही राहत नाही. तर असं हे सुंदर शिवलिंग आहे, खूप छान वाटतं इथे, एकदम शांत मस्त असं वाटतं. तर सर्वजण इथे येतात दर्शनासाठी. श्रावण महिन्यामध्ये पण खूप गर्दी असते आणि महाशिवरात्रीला तर काही विचारूनच नका, एवढी गर्दी असते इथे. तर आम्ही गर्दीच्या अगोदर आलो होतो, त्यामुळे आमचे दर्शन खूप छान झाले आणि मग नंतर आम्ही बाहेर आलो. बाहेरच मंदिराच्या समोर खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि फुलांनी सजवलेलं आहे. खूप मोठी अशी रांगोळी काढली आहे. तर समोरून आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर पुढच्या राहिलेल्या देवांना नमस्कार केला. तर तिथे संत आणि गणपती अशा सर्वांच्या मूर्ती आहेत, सर्वच देवांची स्थापना केलेली आहे. तर हा नंदी आहे आणि इकडे बाहेरच्या बाजूला नारळ फोडले जातात. तर खूप बाहेर सगळे नारळ फोडतात, कारण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये घाण होऊ नये, स्वच्छता राखण्यासाठी इथे सर्व ठेवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथे पण नंदी, दोन नंदी असे उगम पावलेले आहेत, सेम नंदीसारखे आहेत आणि तिथं आपण सगळे दर्शन घेतात आणि तिथून मग बाहेर येत. तर असं झालं आमचं दर्शन. आणि घरी आल्यानंतर मी फराळाचं बनवलं, शाबू पापड आणि रताळ असं मी फराळाचं बनवलं सर्वांसाठी. मिरची तळली आणि दही पण अगोदरच लावलं होतं, खूप छान दही विरजलं होतं. तर अशी झाली आमची महाशिवरात्री.
प्रसाद घेतला आणि पाच मिनिट बसलो आणि नंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर मी पटकन सगळं आवरलं. रताळ दूध आणि त्याच्यामध्ये तूप असं आमचं उपवासाचा मेनू होता. तर खूप छान असे महाशिवरात्री झाली. शिवरात्रीला खूप छान वाटतं. सर्वजणांनी बसून फराळ केली.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.